गणनायका गणनायका शुभदायका.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. सर्वप्रथम सर्वांना माघी गणेश जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज सकाळीच आमची गणपती बाप्पाची आराधना puja झाली. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष सुद्धा म्हणून झालं. मी सकाळपासून व्हिडिओ शूट केला नाही, कारण बरीच घरातली क्लिनिंगची कामं होती, त्यानंतर देवपूजा होती आणि दोन्ही मुलांना शाळेत सुद्धा पाठवायचं होतं. आज आहे आमच्या सोसायटीची वार्षिक puja आणि होम हवन सुद्धा असणार आहे. खाली चालले आहे हार बनवण्यासाठी. थोड्या वेळाने तयार होऊन जायचं आहे पूजेमध्ये बसण्यासाठी. आज पूजेमध्ये बसण्याचा मान आम्हाला मिळालेला आहे.
तर आमच्या सोसायटीच्या खाली हे असे एक छोटेसे गार्डन बांधलेले आहे, जिथे गणपती बाप्पासुद्धा विराजमान आहेत. तर तिथे हे आमचं हार ओवण्याचं काम चालू होतं. इथली स्वच्छता आधीच करून घेतलेली होती. आज मला खरंच खूप आनंद वाटत होता, कारण पूर्वी मी 9 ते 9.5 तास जॉबमध्ये बिझी असायचे, तेव्हा हे क्षण माझ्याकडून मिस व्हायचे आणि खरंच खूप छान वाटत होतं आपलासुद्धा या पूजेच्या कार्यक्रमासाठी खारीचा वाटा लागतो आहे म्हणून. आज यांना मी सुट्टीच घ्यायला लावली होती आणि त्यांनीसुद्धा अगदी आनंदाने सुट्टी घेतली, त्यामुळे मला खरंच खूप बरं वाटत होतं. आज मला अंबरनाथमधील हेरंब विनायक मंदिर म्हणून आहे, खूप मोठे मंदिर आहे अंबरनाथ ईस्टमध्ये, तिथेसुद्धा जायचे होते, कारण तिथेसुद्धा खूप छान कीर्तन वगैरे होते. पण हे सगळं आपल्या घरातली कामं, नैवेद्य आणि हे सगळं सोसायटीमधली puja या कारणास्तव मग मी तिथे जाण्याचे कॅन्सल केले. पण इथे जर कार्यक्रम नसता तर नक्कीच मी तिथेच हजेरी लावली असती. आमच्या सोसायटीचे सर्व लहान मोठ्या गेटला इथे हार लावण्याचं काम चालू होतं.
तर आत्ता मी रेडी झाले आहे खाली पूजेला जाण्यासाठी आणि आज खूप दिवसांनी आनंद होतोय मला, कारण बऱ्याच वर्षांनी सोसायटीच्या पूजेला बसण्याचा मान मिळालेला आहे. बनारसी शालू जो माझ्या लग्नातला होता तो मी आज परिधान केलेला आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय.
हो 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 हो.
आणि त्यांनी सुद्धा आमच्या लग्नातलाच कुर्ता परिधान केलेला आहे. चला आता पटकन निघूया.
तर आज सत्यनारायणाची महापूजा आणि त्यानंतर संध्याकाळी हळदी कुंकूचा कार्यक्रम इथे असणार होता, त्यामुळे इथे खुर्च्यांची मांडणी केलेली होती. सोसायटीचे खजिनदार रासकर भाऊ इथून येत होते. आज इथे गणेशाच्या मूर्तीभोवती छान अशी हारांची फुलांची माळ सोडलेली होती आणि इथे बाजूला छान अशा छोट्या छोट्या कुंड्या ठेवल्यामुळे याची शोभा अजूनच वाढलेली दिसत होती. इथे भटजींची पूजेची मांडामांड चालू होती, त्यामुळे त्यांनी आम्हाला थोडा वेळ थांबायला सांगितलं होतं.
आज रेवाला झोपवण्याचे मी अथक प्रयत्न केले, पण ती काही केल्या झोपत नव्हती. त्यानंतर मी तिला छान तिची नऊवारी साडी नेसवणार होते. इतर वेळेला मी तयार होत असताना ती मला म्हणते, मला तयार कर, मला नटव, मलासुद्धा साडी नेसव. आणि आज काय माहिती तिला नक्की काय झालं होतं, ती फारच त्रास देत होती. पप्पा एकदम लाडलाड करत होते आज दिवसभर, त्यामुळे जरा शेफारलीच होती ती, तर म्हणून तिने कपडे काहीच बदलले नाही. पण पूजेच्या दिवशी सर्व काही मंगलमय व्हावे म्हणून मी रागाराग केला नाही आणि तिला म्हटलं तिच्या मनाप्रमाणे होऊ दे. तर इथे आम्ही आत्ता पूजेला बसलो होतो. आमच्यासोबतच अजूनही दोन जोड्या बसल्या होत्या. तर गुरुजी म्हणाले ठीक आहे, कोणालाही नाराज करायचं नाही, फक्त मग पंचपात्र, तामण आणि गणपती हे सर्व पूजेचं साहित्य थोडं एक्स्ट्रा आणायला लागलं, पण छान वाटलं. आम्ही तीन जोडपी इथे पूजेला बसलेलो होतो आणि बाजूलाच इथे होमाची सुद्धा मांडामांड आधीच करून घेतली होती गुरुजींनी. हे गुरुजी अतिशय शांत चित्ताने शास्त्रोक्त पद्धतीने यथासांग पूजा सांगत होते. रेवाला तर पप्पा जसं करत आहे सगळं तसं करायचं होतं, त्यामुळे तिची चुळबुळ चालू होती. पण गुरुजी जराही रागवले नाही, अगदी सामंजस्याने घेतलं त्यांनी आणि ते म्हणाले उलट राहू दे, लहान मुलांना जे काय करायचं असेल ते करू दे, त्यांनासुद्धा त्यांच्या इच्छेप्रमाणे वागू दे. मी लहान असताना माझे बाबासुद्धा पूजा सांगायला जात होते आणि ते जिथे जिथे जात होते तिथे मी बऱ्याच वेळेला त्यांच्यासोबत जात होते. गणेश पूजन, सत्यनारायण पूजा याला मी नेहमी जात होते, त्यामुळे मला यातल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती होत्या आणि काही गोष्टी पुन्हा नव्याने समजत होत्या, कारण प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे नव्याने काही गोष्टीसुद्धा कळत होत्या. जवळजवळ एक तासाभराने इथे सत्यनारायणाच्या महापूजेचे कथेचे वाचन सुरू झाले. इथे सत्यनारायणाचा प्रसादसुद्धा आणून ठेवलेला होता, याचा नैवेद्य दाखवणं बाकी होतं. त्यानंतर आता इथे होमाची तयारी चालू झालेली होती.
केतवे नमः। ओम पराशररोद्रं रोद्रं रोद्रं केतवे नमः. ओम पराशररोद्रं रोद्रं केतवे नमः. ओम पराशररोद्रं रोद्रं केतवे नमः. केतवे नमः. स्वाहा. ओम सूर्याय नमः. ओम अग्नये नमः. ओम यमाय नमः. ओम गुरवे नमः. ओम वरुणाय नमः. ओम वायवे नमः. ओम सोमाय नमः. ओम ईश्वराय नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम अनंताय.
त्यानंतर इथे वेगवेगळ्या जोडप्यांना सुद्धा बसवण्यात आले होम हवनासाठी.
स्वाहा. ओम स्वाहा. ओम नारायण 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 स्वाहा. ओम नारायण
नमस्कार
तुमचा पण आहे हा वाटतोय.
श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना सर्व दोषावक्र तुंड त्रिनयना रामाचा वाचा हे संकटी चालावे निर्वाणी रक्षावे सुरवरंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आदिवंदो तुझ मोरया गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई.
गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई.
भेटी सकळांची देई, भेटी सकळांची देई,
गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई.
अंगी शेंदुराची उटी, अंगी शेंदुराची उटी,
अंगी शेंदुराची उटी,
अंगी
शेंदुराची उटी.
केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई. पायी घागुऱ्या वाजती, पायी घागुऱ्या वाजती, पायी घागुऱ्या वाजती, पायी घागुऱ्या वाजती. नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई. अवघ्या गणाचा गणपती, अवघ्या गणाचा गणपती, अवघ्या गणाचा गणपती, अवघ्या गणाचा गणपती. हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई. तुका म्हणे शोधून पाये, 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 तुका म्हणे शोधून पाये. विठ्ठल गणपती दुजा नोये, विठ्ठल गणपती दुजा नोये, गणराया लवकर येई, गणराया
यानंतरचं मला काहीच शूट करता आलं नाही, कारण त्यानंतर पूर्ण वेळ रेवा माझ्यासोबत होती आणि तिची किरकिर खूपच वाढली होती. अत्यंत भक्तिभावाने रुद्राक्ष मित्रमंडळ ही मंडळी भजन म्हणत होती आणि खूप छान वाटत होतं हे ऐकायला. अत्यंत भक्तिमय वातावरण होतं पूर्ण सोसायटीमध्ये. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.